नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023च्या परीक्षा नुकत्याच सुरू झालेल्या आहेत आणि काही एक्झाम बाकी आहेत, तर त्या राहिलेल्या एक्झामचं या ठिकाणी वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. यामध्ये आरोग्य सेविका आहे, ग्रामसेवक आहे, तसंच इतर काही पदे आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमची एक्झाम कोणत्या दिवशी असणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पडेल. सो पहा विद्यार्थी मित्रांनो, रायगड जिल्हा परिषद गट क संवर्गातील सरळसेवा पदभरती 2023च्या परीक्षेचे वेळापत्रक या ठिकाणी रायगड जिल्हा परिषद अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. यामध्ये पहा, दिनांक 16/6/2024 रोजी तुमची आरोग्य सेविका या पदाचं पेपर घेतलं जाणार आहे आणि दोन सत्रामध्ये तुमची परीक्षा ही पार पडणार आहे. द्वितीय सत्र आणि तृतीय सत्रामध्ये रिपोर्टिंग टाईम आहे विद्यार्थी मित्रांनो सकाळी 11 वाजता आणि दुपारचे जे सत्र आहे तृतीय सत्र ते 3 वाजता तुमचं पेपर या ठिकाणी घेतलं जाणार आहे. ठीक आहे. सो 16 जून 2024 रोजी पेपर असणार आहे आरोग्य सेविका या पदाचा. नेक्स्ट आहे 16 तारखेलाच ग्रामसेवकचं प्रथम सत्रामध्ये पेपर होईल सकाळी 7 वाजता. ओके, रिपोर्टिंग टाईम पहा या ठिकाणी सकाळी 7 वाजता बोलवण्यात आलेलं आहे, म्हणजे परीक्षेच्या जवळपास 1 तास अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचावं लागणार आहे, रिपोर्ट करावं लागणार आहे. ठीक आहे, 16/6/2024 रोजी ग्रामसेवक या पदाचा पेपर असणार आहे. ओके, नंतर आहे 18/6, 19/6, 20/6 आणि 21/6 या जवळपास 4-5 दिवशी सलग 5 दिवस तुमचे ग्रामसेवक या पदाचे पेपर घेतले जाणार आहेत. यामध्ये तुम्हाला तुमची शिफ्ट कोणती येते ते पाहावं लागणार आहे आणि त्यानुसार तुम्ही रिपोर्टिंग टाईम या ठिकाणी देण्यात आलेला आहे, त्यानुसार तुम्हाला त्या पेपरला वेळेवर हजर राहायचं आहे. आता एक्झाम शेड्यूल जर तुम्ही पाहिलेलं आहे आणि हॉल तिकीट पहा, हॉल तिकीट संदर्भातची अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जे काही उपरोक्त पदे आहेत वेळापत्रकामध्ये दिलेल्या पदांची ऑनलाईन परीक्षा जाहीर करण्यात आलेली असून सदर पदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांचे हॉल तिकीट डाउनलोड करता येतील. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचं या पदासाठी अप्लाय केलेलं आहे, ग्रामसेवक असो तसंच आरोग्य सेविका आहे या पदासाठी अप्लाय केलेलं असेल त्यांचं हॉल तिकीट या ठिकाणी आलेले आहे. ठीक आहे, सो तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड आता करू शकता. ठीक आहे, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन. जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेटमध्ये. धन्यवाद.